उद्या लोकसभेसाठी मतदान आहे आणि हे मतदान आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे या देशाच्या वर नेतृत्व कुणाचं असावं हा देश कोणी चालवावा यासाठीचं हे मतदान आहे आणि त्यामध्ये गेले दहा वर्ष आदरणीय नरेंद्र मोदींनी या ठिकाणी या देशाचं पंतप्रधान म्हणून काम केलेलं आहे आणि या कामाच्या माध्यमातून देशामध्ये अनेक विकासाच्या योजना आल्या रस्त्यांच्या आल्या पिण्याच्या पाण्याच्या जलजीवन योजना आली रेल्वेचं रुंदीकरण रेल्वेचं सौंदर्यीकरण तसं नवीन रेल्वे, रेल्वे, रेल्वे दुरांतो असतील राजधानी एक्सप्रेस असेल मेमू रेल्वे असतील अशा अनेक रेल्वेंच्या सुविधा आपल्याकडे निर्माण झाल्या संरक्षणाच्या व्यवस्था मजबूत झाल्या अशा अनेक गोष्टींचा परिणाम म्हणून या देश एक वेगानं विकासाच्या दिशेनं वाट चालतो आहे वाटचाल करतो आहे म्हणून या निवडणुकींमध्ये नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार यावं आणि या लोकसभा क्षेत्रामध्ये तिसऱ्यांदा आरक्षाताईंना भारतीय जनता पार्टीने संधी दिलेली आहे त्यामुळे तिसऱ्यांदा तिला चांगलं काम केलेलं आहे त्यांनी आणि त्यांना विजयी करावं असंही या निमित्तानं मी आवाहन करणार आहे रोहिणीताईंनाही भारतीय जनता पार्टीमध्ये यावं असे आवाहन मी केलं होतं परंतु रोहिणीताईंना ते मान्य नाही रोहिणीताईंना त्या ठिकाणी शरद पवार साहेबांबरोबरच मी राहणार आहे असं त्यांनी मला सांगितलं रोहिणीताईंचं लग्न झालेलं आहे त्या वेगळ्या राहत आहेत त्यांचं स्वतंत्र किचन आहे आणि त्यामध्ये त्यांना स्वतंत्र विचार आहेत त्या लॉच्या पोस्ट ग्रॅज्युएट आहे आणि अनुभवी आहे त्यामुळे त्यांनी त्यांचा निर्णय जो घेतला त्या निर्णयाला फारसा आक्षेपही मी घेतला नाही

त्याचे अर्थ वेगवेगळे कोणाला लावायचे असते ते लागू शकतात परंतु मला वाटतं की मोदीजींना या ठिकाणी कोणाच्या मदतीची आवश्यकता भासणार नाही एवढं बहुमत त्यांना मिळेल एकीकडे शरद पवारांनीही काळात जे आहे काही लहान पक्ष विलीन करण्याचं विधान केलं होतं त्यानंतर मोदीजींचं हे विधान आलं कुठतरी या विधानात या आपले संबंध वाटत नाही राजकारणामध्ये लहान पक्ष मोठ्या पक्षात विलीन होणं मोठे पक्ष बरखास्त होणं ही प्रक्रिया बऱ्याचदा यापूर्वी पण घडलेली आहे आणि निरंतर चालणाऱ्या प्रक्रियेचा तो एक भाग असू शकतो आणि त्या माध्यमातून त्यांनी आपलं वक्तव्य केलं असावं आपण निवडणूक लढणार केलेली आहे काय मी यापुढे विधानसभेची निवडणूक लढवणार नाही मी विधान परिषदेचा सदस्य आहे आणि त्यामुळे हे सदस्यत्व असताना दुसरी निवडणूक आमदारकीचे लढवणं योग्य होणार नाही आणि म्हणून मी निर्णय घेतला आहे की आपण आता विधानसभेची निवडणूक लढवणार नाही तशी खासदारही माझ्या परिवारामध्ये आहे त्यामुळे आता खासदारकीची निवडणूक मी लढवणार नाही आणि मग छोट्या छोट्या निवडणुका ज्या आहेत त्या लढवण्याच्या संदर्भामध्ये बँक असेल अन्य असेल त्यामध्ये मी आहेच ऑलरेडी निवडून आलेला त्यामुळे परत त्या संदर्भामध्ये आज तरी विचार करण्याचा प्रश्न नाही आहे हो राजकीय संन्यास संध्या हे राजकीय संन्यास घेणारा नेमरेपर्यंत म्हणजे आपण अशा एक बातम्या चालत आहेत आता प्रयत्न यामध्ये की आपण असं म्हटलं की नरेंद्र मोदींना शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचा पाठिंबा घ्यायची गरज पडू शकते अशा काही वृत्तपत्रांमध्ये बातम्या आहेत मला वाटतं बातम्याचा माझ्या बोलण्याचा विपर्यास केला असावा नरेंद्र मोदींची आजची स्थिती जरी आहे तर चारसो पार त्यामुळे ते त्या आणि देशातली स्थिती पाहता अशा स्थितीची त्यांना काही मदतीची आवश्यकता असेल असं मला वाटत नाही